काँग्रेसकडून संसदेत ईव्हीएम, अदानी, मणिपूर आदी मुद्द्यावरून भाजपावर हल्लाबोल करण्यात आला. तर ईव्हीएम बाबत पक्ष कोर्टात जाणार असल्याचं खासदार प्रणिती शिंदे यांनी सांगितलं.
संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. संसदेच्या सभागृहामध्ये इंडिया आघाडीचे सदस्य केंद्रातील भाजप एनडीए सरकारला अनेक मुद्द्यांवरून कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत आहेत. अदानी, ईव्हीएम, मणिपूर यावरून काँग्रेसकडून भाजपवर सातत्यानं हल्लाबोल केला जातोय. तर राज्यसभेत उपराष्ट्रपती विरोधात अविश्वास ठराव प्रस्ताव आणण्यासाठी इंडिया आघाडीनं मोर्चे बांधणी केली आहे. दरम्यान ईव्हीएम बाबत सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याचं काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी बुधवारी नवी दिल्ली संसद भवन परिसरात प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
ये लोग चर्चा करना नहीं चाह रहे हैं, ना ईवीएम पे, ना अदानी पे, ना मणिपुर पे। तो जाहिर सी बात है कि बीजेपी को हाउस चलाना नहीं है। जी बिल्कुल, सुप्रीम कोर्ट हम जाएंगे ईवीएम को लेके, क्योंकि महाराष्ट्र हो, हरियाणा हो, वहाँ पे जो रिजल्ट्स है वो बिल्कुल ईवीएम मैनिपुलेटेड है और सीएम भी ईवीएम सीएम ही है बना है महाराष्ट्र में। लोग खुश नहीं, आपको दिखाई दे रहा है कि पहली बार ऐसा हुआ है महाराष्ट्र के।
दरम्यान ईव्हीएम बाबत आम्ही सर्वोच्च न्यायालयात दाद मागणार आहोत. महाराष्ट्र आणि हरियाणातील निकाल ईव्हीएममध्ये फेरफार करून लागलेले आहेत. ज्यांच्यासाठी मतदान केलं ते निवडून न आल्याची खंत मतदारांमध्ये आहे, असा मोठा दावा प्रणिती शिंदे यांनी केला आहे.